माझी मागणी खूप राहते मराठवाड्यात, खूप मागणी आहे माझी. शेवटचे पाच मिनिट, शेवटचे पाच मिनिट. खूप छान असा मॅच, साऊर वर्सेस आष्टी. यानंतर ब्रह्मांड नायक आष्टी वर्सेस
मारला पाहिजे ना आता.
तानाजी आष्टी. रेडर हसला तर आउट दिन म्हणते. Umpire decision, last decision, raider. आता आला रायडर, रायडर रेडर, जम्पर, जम्पर, साऊरचा जम्पर म्हणते. गौऱ्या, गौरव भाऊ, umpire decision, last decision, no arguments. हो हो, नाही मारला.
आता सांगतो त्याले.
त्याचा पॉईंट मारला नाही, म्हणजे आता मारून दाखवा. टाइम नाही लागत माराले, फक्त तीस सेकंद लागते.
दो पॉईंट टू, दो दो जणे.
Two point.
Two point.
Two point. क्विंटलचा आहे, क्विंटलचा आहे काय मग? इथं क्लिअर मॅचेस चालू आहे बावनग्या. जे दिसते ते जिंकते, म्हणून इथं मॅचेस चालते. डायलॉग, माझी मागणी खूप असते, पण मी माझी तारीख खाली नसते अँकरिंगसाठी, तरी पण मी वेळेतला वेळ काढून इथं अँकरिंगसाठी आलो.
Last two minute.
लास्टचे दोन मिनिट. अब रे अब अब कैसा है? Jolly raider.